नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण e-Suchi मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये अडकलो असेल तर Clear data आणि Clear Cache करून कसे सामोरं जायचे हे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या फोनमध्ये e-Suchi application शोधा. त्या ॲप्लिकेशनवर दोन किंवा तीन सेकंद दाबून ठेवा. नंतर तुम्हाला ॲप इन्फो नावाचा एक विकल्प दिसेल. त्या ॲप इन्फो बटनवर क्लिक करा. पुढे स्टोरेज आणि कॅशे या बटनवर क्लिक करा. त्या स्क्रीनवर तुम्हाला Clear Storage आणि Clear Cache म्हणून दोन बटन दिसेल. यामधून दोन्ही बटनवर क्लिक करून तुम्ही डेटा आणि कॅशे क्लिअर करू शकता. त्यानंतर पुन्हा e-Suchi application उघडा आणि लॉग इन करा. ही प्रोसेस करून ॲप्लिकेशनमध्ये अडकल्यानंतर तुम्ही सामोरं जाऊ शकता. धन्यवाद.